नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, शेकडो शेतकरी तहसील कार्यालयावर धडकले. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यातून गडचिरोली जिल्ह्यात जाणाऱ्या समृद्धी महामार्ग बांधकामाला Lakhandur तालुक्यातील शेतकऱ्यांनी कडकडीत विरोध केला असून या संदर्भात आज गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी शेकडो शेतकरी तहसील कार्यालयावर धडकले असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार वैभव पवार यांच्या मार्फत निवेदन दिले आहे. Lakhandur तालुक्यातून भंडारा ते गडचिरोली शीघ्र संचार द्रुतगती महामार्ग जात असून संबंधित विभागाच्या वतीने जमीन हस्तांतरित करण्यासाठी कार्यवाही सुरू केली, मात्र सदर रस्त्यासाठी शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करण्यापूर्वी शेतजमिनीची किंमत किती मिळणार हे अद्यापही शेतकऱ्यांना कळविण्यात आले नाही. त्यामुळे शेतकरी संभ्रमित आहेत. शिवाय शासनाने बळजबरीने शेतीची मोजणी करणे सुरू केल्याचे आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. दिनांक सोळा जानेवारी रोजी शेतकऱ्यांनी शेती मोजणीकरिता शेतावर हजर राहावे, अन्यथा पुनर्मोजणीचे पैसे शेतकऱ्यांकडून वसूल केले जाईल असे पत्र देण्यात आल्याने शेतकरी संतापले आहेत. Lakhandur तालुक्यात सिंचनाची सोय असून येथील शेती बारमाही पिकाची आहे. समृद्धी महामार्गामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होण्याची भीती आहे. एक रुपयाचा मोबदला न देता उलट शासन दडपशाही करीत असल्याने तोडगा काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेऊन आम्हा शेतकऱ्यांशी चर्चा करावी व भेटीसाठी वेळ द्यावी अशी मागणी करणारे निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. यावेळी तहसीलदार वैभव पवार यांनी संतप्त शेतकऱ्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी शीघ्र संचार द्रुतगती महामार्ग शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष विनोद ढोरे, उपाध्यक्ष प्रभू मेंढे, सचिव रमेश राऊत, कोषाध्यक्ष स्वप्नील ठेंगरी यांच्या नेतृत्वात तहसीलदार पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील शेकडो शेतकरी, महिला, पुरुष उपस्थित होते. बोला.
आजच्या परिस्थितीमध्ये समृद्धी महामार्गासारखी साठी Lakhandur तालुक्यातून रोड जात आहे असं शेतकऱ्यांना परिपत्रक दिलेलं आहे आणि आजच्या तारखेला म्हणजे सोळा एक दोन हजार चो पंचवीसला शेती मोजण्याचे पत्र दिलेलं आहे सरकारनं आणि त्याच्यात ठळक शब्दात नमूद केलेलं आहे की तुम्ही शेताच्या बांधावर उभे राहा आणि शेती मोजणी करायला आम्हाला सहकार्य करा. तसं न केल्यास म्हणजे जे फी आहे बुवा शेती मोजणीची ते तुम्हाला तुमच्या खिशातून भरून द्यावं लागेल. शासनानं आमच्यासोबत कसल्याही प्रकारचा म्हणजे भेटीगाठी न घेता आम्हाला डायरेक्ट नोटीस पाठवलेलं आहे की तुमची शेती आम्ही संपादन करीत आहोत. खरं पाहता शासनानं आमच्यासोबत शेतकऱ्यांसोबत बैठक घेणे गरजेचं होतं की आम्ही तुमची शेती समृद्धी महामार्गासाठी घेत आहोत आणि तुम त्यामध्ये तुमच्या काय समस्या आहेत, तुम्हाला काय रेट पाहिजे आहे याचा विचार करणे गरजेचं होतं. पण शासनानं एकलकोंडी कारभार करून शारी शासनानं शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारात विश्वासात न घेता आमच्यावर डायरेक्ट नोटीस पाठवलेलं आहे. त्यामुळे आम्ही Lakhandur तालुक्यातील सर्व शेतकरी शासनाच्या विरोधात आहोत आणि शासन जोपर्यंत आमच्या संपूर्ण मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही एक इंच जागासुद्धा मोजू देणार नाही आणि बांधकामसुद्धा होऊ देणार नाही.
Thank you. ठीक.